नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये सर्वात मोठं चक्रीवादळ आपल्या महाराष्ट्राला धडकणार असल्याची माहिती हवामान अंदाजाने दिलेली आहे. त्या संदर्भामध्ये काय संपूर्ण माहिती आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, जमिनीवरचं चक्रीवादळ तयार झालं आहे. गुजरातमध्ये गेल्या काही दिवसात मुसळधार पावसाचा कहर सुरू असून या पावसाचे कारण म्हणजे आसना नावाचे चक्रीवादळ आहे. सर्वसाधारणपणे समुद्रातच चक्रीवादळ निर्माण होतात आणि ते नंतर जमिनीवर येऊन बरसतात. परंतु यावेळी गुजरातमध्ये चक्रीवादळ थेट कच्छच्या खाडीवर तयार झाले आहे. या चक्रीवादळामुळे गेल्या काही दिवसांपासून गुजरातमध्ये अतिवृष्टी झाली असून त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. या घटनेची नोंद 50 वर्षात पहिली झालेली असल्याची भारतीय हवामान विभागाने म्हटलं आहे. पुढे बघू शकता, या चक्रीवादळाला आसना हे नाव पाकिस्तानने दिलेले आहे. या चक्रीवादळाचा उगम कच्छच्या खाडीवर झाल्याचे तेथील शास्त्रज्ञांनी सांगितले आहे. त्यानंतर ते पश्चिम वायव्य दिशेने सरकत असून ते पुढील 2 दिवस भारतीय किनारपट्टीपासून उत्तर पूर्व अरबी समुद्रावर आढळून येईल. गेल्या 60 वर्षात असे घडल्याचे उदाहरण मिळाले नाही. साधारणपणे चक्रीवादळ समुद्रातच निर्माण होतात आणि जमिनीवर आल्यानंतर ते संपतात. परंतु यावेळी उलटं घडलं आहे. जमिनीवर चक्रीवादळ तयार झाले असून ते समुद्रात गेले आहे. पुढे पाहू शकता मित्रांनो, या अनोख्या घटनेवर प्रकाश टाकण्यासाठी भारतीय हवामान विभागाने आणि IMDचे शास्त्रज्ञांनी या बाबींची माहिती दिली आहे. अहमदाबादमधील IMD प्रमुख अशोक कुमार दास यांनी म्हटले की जमिनीवर चक्रीवादळ तयार होण्याची घटना दुर्मिळ आहे. यापूर्वी अशी घटना 1976मध्ये झाली होती. त्यांनी म्हटले, नेहमी समुद्रात चक्रीवादळ तयार होते आणि नंतर ते जमिनीवर येऊन बरसतात, परंतु आता त्याचे उलट झाले आहे. एकेकाळी 1944, 1964 आणि 1976 या वर्षामध्ये झालेल्या चक्रीवादळांपैकी 1944मध्ये झालेले चक्रीवादळाने प्रचंड नुकसान केले होते. त्यानंतर 1964मध्ये चक्रीवादळ गुजरातच्या किनाऱ्यावर तयार झालेले होते. पण गुजरातमध्ये या सदृश घटना 50 वर्षांनी पुन्हा घडत असल्याची माहिती हवामान अंदाजाने सांगितली आहे. पुढे बघा, या नवीन आसना चक्रीवादळामुळे गेल्या काही दिवसांपासून गुजरातमध्ये अतिवृष्टी सुरू असून त्यामुळे मोठ्या प्रमाणावर भौतिक नुकसान झालेले आहे. गेल्या अनेक वर्षातील सर्वाधिक पाऊस या आसना चक्रीवादळामुळे झाला आहे. आगामी काळात या चक्रीवादळाचे खाडीवरील जमिनीवरील प्रभाव काय असेल यासंबंधीचा अंदाज लावण्याची उपक्रमांची गरज आहे. तर मित्रांनो, हे चक्रीवादळ आपल्या महाराष्ट्रामध्ये येण्यास टाईम लागणार नाही, म्हणजे सध्या गुजरातमध्ये आहे. त्यासाठी सतर्क राहा, सावध राहा. धन्यवाद.